शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी असणार आहे. या ठिकाणी बघा, हा 4 नोव्हेंबरचा GR असणार आहे. या GRमध्ये राज्यात विविध जिल्ह्यात खरीप 2025 कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबींकरता विशेष मदत देण्याबाबत हेक्टरी 10,000 रुपयांचा हा आता इतर जिल्ह्यांबाबतचा देखील GR आलेला आहे आणि कोणत्या जिल्ह्यामधील किती शेतकऱ्यांना आणि किती रुपये वितरित करण्यात आले आहेत, सर्व सविस्तर माहिती आपण या GRच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांनो, तुम्ही फेसबुकवर पाहत असल्यास पेजला फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून सर्व सरकारी योजनांबाबतची माहिती तुम्हाला आपल्या पेज आणि चॅनलच्या माध्यमातून मिळते. तर लक्षात घ्या, 4 नोव्हेंबरचा हा GR आहे. या GRमध्ये काय सांगितले वरती, तर स्पष्टपणे यामध्ये माहिती दिली आहे की बघा, राज्यातील बहुतांशी जिल्ह्यामध्ये जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी व पुरामुळे आपत्ती उद्भवलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे शेतीपीक नुकसान, शेतजमीन खरडून जाणे, विहिरीचे नुकसान, मनुष्य व पशुहानी, घर पडझड तसेच घरातील वस्तू साहित्य नुकसान, वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्या अनुषंगाने ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी किंवा पूर इत्यादींमुळे राष्ट्रीय नैसर्गिक आपत्ती प्राधिकरणाच्या नियमानुसार नुकसान भरपाई देय ठरते, अशा शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामामध्ये बियाणे व इतर अनुषंगिक बाबींकरता भरपाई देय ठरते, अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी बघा स्पष्टपणे काय सांगितले, विशेष मदत पॅकेज अंतर्गत प्रति हेक्टरी रक्कम या ठिकाणी बघा 10,000 रुपये प्रति हेक्टरी या ठिकाणी जाहीर करण्यात आले आहे. आणि मर्यादा किती असणार आहे, तर मर्यादित 3 हेक्टरच्या अंतर्गत ही मर्यादा असणार आहे. हा शासन निर्णय दिनांक 10 ऑक्टोबर रोजी घेण्यात आलेला होता. आणि आता हे कोणत्या कोणत्या विभागातली आपण भरपाई आज पाहणार आहे, तर यामध्ये बघा या ठिकाणी विभागीय आयुक्त कोकण असेल, पुणे असेल, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर या संदर्भात जून 2025 ते सप्टेंबर 2025 मधील जे नुकसान भरपाई त्यासाठी रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. किती रक्कम मंजूर करण्यात आली आहे ते देखील या ठिकाणी स्पष्टपणे आपण पाहूया. तर बघा, यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे 2072 कोटी 78 लाख 41 हजार रुपयांची रक्कम या ठिकाणी मंजूर करण्यात आली आहे या विभागांकरता. आता कोणत्या जिल्ह्याला नक्की किती रक्कम मिळाली आहे, किती शेतकरी पात्र ठरले आहेत, सविस्तर माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर एकूण सांगायचं झाल्यास यामध्ये बघा, आता खाली आपण GRमध्ये सर्व जी माहिती असणार आहे ती माहिती पाहूया. आता GRमध्ये खाली काय सांगितलंय बघा, आता मी संपूर्ण GR या ठिकाणी तुम्हाला वाचून दाखवत नाही, अन्यथा भरपूर वेळाची व्हिडिओ होईल. आता कोणत्या जिल्ह्याला किंवा कोणत्या विभागाला किती निधी मिळाला आहे त्याची माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर या ठिकाणी बघा स्पष्टपणे आता माहिती या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. सर्वात आधी रायगड जिल्ह्यासाठी बघा, रायगड जिल्ह्यामध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या फक्त 982 दाखवली आहे आणि त्यामध्ये 55 हेक्टर बाधित क्षेत्र दाखवले आहे आणि 5 लाख रुपयांचा निधी त्या ठिकाणी दिलेला आहे. रत्नागिरीसाठी त्याच प्रमाणामध्ये फक्त 7 लाख रुपये आणि 560 शेतकरी बाधित दाखवलेत. सिंधुदुर्गमध्ये त्या ठिकाणी 362 शेतकऱ्यांना 55 हेक्टर बाधित क्षेत्र आणि 5 लाख रुपये देण्यात आलेले आहेत. हे आता या ठिकाणी बघा, जून आणि जुलैचे नुकसान या ठिकाणी कोकण विभागामध्ये दाखवलं आहे. कोकण विभागामधील ठाणे असेल, रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, त्या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये पैशांचे वितरण करण्यात आलेले नाही. फक्त 194 हेक्टर क्षेत्र बाधित दाखवले आणि 19 लाख रुपये त्या ठिकाणी देण्यात आलेले यामध्ये स्पष्टपणे सांगितले आहे. त्यानंतर खाली पालघर असेल, ठाणे असेल, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी बघा काही प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई चांगली मिळालेली दिसत आहे. त्या ठिकाणी बघा सुरुवातीला 13,744 शेतकऱ्यांना पालघर जिल्ह्यातील पात्र ठरवले आहे आणि त्यांना 1374 म्हणजे 1374 लाख रुपये त्या ठिकाणी मदत सरकारद्वारे जाहीर करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने आता खाली जो महत्त्वाचा जिल्हा असणार आहे तो आहे पुणे. आता पुणे जिल्ह्यामध्ये बघा या ठिकाणी किती रक्कम मिळाली आहे, काय झाली. पुणे जिल्ह्यामधले हवेली आणि इंदापूर हे दोनच तालुके त्या ठिकाणी दुष्काळ निधीमध्ये रब्बी अनुदानासाठी पात्र ठरले आहेत जून आणि सप्टेंबर 2025. जूनपासूनचे नुकसान लक्षात घ्या, यामध्ये फक्त ऑगस्ट आणि सप्टेंबरचे नाही तर जो जूनमध्ये पाऊस झाला होता त्याच्या देखील या ठिकाणी रब्बी अनुदानासाठी नाव धरलेलं आहे. आणि पुणे जिल्ह्यामध्ये साधारणपणे 23,349 त्या ठिकाणी क्षेत्र बाधित दाखवलेलं आहे. 23,349 या ठिकाणी बघा बाधित क्षेत्रामध्ये 23,349 हेक्टर क्षेत्र बाधित दाखवलेलं आहे. आणि पुणेमध्ये बघा 2334 लाख म्हणजेच की 23 कोटी रुपयांचा निधी त्या ठिकाणी पुणे जिल्ह्यासाठी वितरित करण्यात आलेला आहे. सांगली जिल्ह्यासाठी सुमारे 99,201 शेतकरी बाधित झालेले आहेत आणि त्या ठिकाणी 99920 लाख म्हणजेच की 99 कोटी रुपयांचा निधी त्या ठिकाणी सांगली जिल्ह्यासाठी वितरित करण्यात आलेला आहे. नागपूर जिल्ह्यासाठी त्या ठिकाणी चांगल्या प्रमाणामध्ये जवळपास बघा 282 कोटींचा निधी हा नागपूर जिल्ह्यासाठी या ठिकाणी वितरित करण्यात आलेला आहे. नागपूरमध्ये 282 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये आता बघा छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये धाराशिवसाठी साधारणपणे सर्वाधिक जास्त 577 कोटी रुपयांचा निधी त्या ठिकाणी वितरित करण्यात आलेला आहे. त्या खालोखाल लातूरसाठी 565 कोटी आणि परभणीसाठी 495 कोटी असा जवळपास 163 सॉरी सो 1638 कोटी रुपयांचा निधी त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर या विभागासाठी आता वितरित करण्यात आला आहे रब्बी अनुदान म्हणून. म्हणजे लक्षात घ्या, छत्रपती संभाजीनगर विभागात येणाऱ्या धाराशिव, लातूर आणि परभणी या तीन जिल्ह्यांकरता साधारणपणे सर्वाधिक निधी हा वितरित करण्यात आला आहे. 1638 कोटी रुपये त्या ठिकाणी वितरित करण्यात आले आहे. नागपूर विभागासाठी त्या ठिकाणी 282 कोटी, पुणे विभागासाठी त्या ठिकाणी 125 कोटी रुपये अशा पद्धतीने निधी वितरित करण्यात आलेला आहे. आणि एकूण किती आहे तर बघा एकूण या विभागामध्ये किंवा हा जो GR आहे या GRनुसार जे विभाग आपण पाहिले त्यामध्ये कोकण विभाग का पाहिला आपण, पुणे विभाग पाहिला, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांसाठी 2072 कोटी 41 हजार कोटींचा निधी त्या ठिकाणी वितरित करण्यात आला आहे. शेतकरी संख्या किती आहे तर 20 लाख आणि 24,000 शेतकऱ्यांना या ठिकाणी हा निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे आणि या निधीचं वितरण उद्यापासूनच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती होणार आहे. शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 10,000 रुपये असे रक्कम मिळणार आहे. 3 हेक्टरपर्यंत तुमचे जेवढे नुकसान झाले आहे त्या पद्धतीने तुमचे जेवढे क्षेत्र असणार आहे त्या क्षेत्रानुसार तुमच्या बँक खात्यावरती DBTच्या माध्यमातून हा निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळेच शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी असणार आहे. अधिकच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील जिल्ह्यांबाबत देखील आपल्या चॅनलवर लगेच अपडेट येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पाहायला विसरू नका. शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.